हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो. व्हिडिओ केलाय चालू. पावसाचं व्हायला लागले वातावरण हो का? काय करता मित्रांनो, काहीतरी धंदा पाणी करावं लागते. हो का, ह्या झाडांना किती मस्त नवत्या फुटल्यात. हो, ह्याला बी फुटली चप, पेरूला बी. <clears throat> Monsoon गोव्यात आलाय म्हणतात मीडियावाली, मग काय खरे काय खोटे. अहो काही कढीपत्ता भारी फुटलाय मस्त. झाडांना मस्त झालंय मित्रांनो, पण ऊन पडा नाही आज 5-7 दिवस झालं, सावलीच पडते नुसती. आणि मित्रांनो कोंबड्या करतात कॉ कॉ कॉ, आणि तसलं केसावानी बारीक बारीक येतंय. सध्या तरी पाऊस चालू आहे. हो का, तुम्हाला दिसते का? हो, हो का, अशी पोकळ वाती दिसते काळी भंगार. असा प्रकार होतोय मित्रांनो, बाकीच काय नाही. आता चहा पिलो, आंघोळ केली, चहा पिलो. <clears throat> गुरांखाली तर काय बघायसारखंच नाही. आणि वहिनींचं काहीतरी कामकाज चालू असं स्वयंपाक पाण्याचं. आद्या अनुभव गेल्यात गावात. आणि आमची पिल्लं तो का तिथं कशी चरतात बघा. तो किधर गेलं पिल्लं? ये दोघा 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 तिथं गंच्या कडं चिव चिव करते ते. लागलाय टिपकं यायला मित्रांनो. हो का, असं झालं मित्रांनो नियोजन, बाकीचं काय नाही. शब्बासमध्ये झालंय नियोजन, शब्बास. कसं आहे विशेष नाही मित्रांनो. कांद्यावरचं तळवट काढला आज 3 दिवस झालं. कांद्याचं काय झालंय काय माहिती, भात झाला आहे का काय काय माहिती. काय मित्रांनो काढतात तळवट, पाऊसच बंद व्हाय नाही तर. हो का, वाटच अजून वाट अजून खडूक सुद्धा वाळा नाही, वाटच हार्ड खडूक म्हणजे. आणि रानाच तर भरपूरच हालत झाली मित्रांनो. रानाने आता भरपूर गवत होणार आहेत. मोठा पाऊस नाही मित्रांनो, एकच झाला त्या दिवशी, त्याच्या मोठा पाऊस नाही, पण ही झिमझिमीने राडा लावलाय. येतंय खणी भरून चिकचिक करून जातंय, असं होतंय, बाकीचं काही नाही. क्वाक्या क्वाय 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 लागल्यात करायला तिकडे. आणि मी काढतो व्हिडिओ. आणि हो का मित्रांनो, इथं काही बाबळीचा फोकारा किती हिरवा गार झालाय, काय सांगायचे तुम्हाला.
दारा पुढं तर मरणा चिकचिक झाली. इथं मित्रांनो हे बसायचा अड्डा आहे, पण ह्या अड्ड्या पडलंय पाणी, त्यामुळे अड्ड्याचा विषय खोल झाला. अड्ड्याचं काय नामनिशाणच मिटलंय. आणि तो का बा शिवरी वाळून गेली, पण पावसामुळे तिला जीवनदान भेटलंय मित्रांनो. मस्त हिरवी खार झाली आता. आता माळ पण हिरवी व्हायला लागलेत मित्रांनो. ओके, म्हणजे वहिनी गाडी चालू होत नव्हती का? अहो शेडमध्ये लावत नाही का तुम्ही गाडी? रात्री चांगला शितोडा झाला दोन तीन, त्याच्यामुळे पडली असेल बंद. अशा प्रकारे इथं नित्याच्या वावरात पाणी साचलंय म्हणून म्हणतोय. नित्याच्या वावरात बी मित्रांनो पाणी साचलंय. मित्रांनो, इथून तिथून तो सगळी रस्त्याने डबकीच आहेत. इथनं तरी ढाळ आहे म्हणून डबकी नाहीत, मरणाची डबकी झाल्या. मित्रांनो, काही सीताफळीचं झाड कसं काय टवटवीत झालंय नादभरीमध्ये. किती बाली फुटली बघायला. पवळीत उगावलंय, पवळीत. अहो, इथं पवळ रचलेली, पवळीत उगावलंय, पवळीत. हो मित्रांनो, कसं आहे, कुठं बी जगता आलं पाहिजे. हे झाडावनं शिका. ताकन तिथं झालंय टिप्पी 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 यायला सुरू. पाऊसच तर काय कळानाच आहे, येतय बी जातय बी, पोकळ येती मरणाची. मित्रांनो, कुठं कुठं तो जवारी पडलेली, कणीस होती इथं, कुठं कुठं ती पडलेली उगावली रानात. रानात झालं हिरवगार, खाल्ल्या तुकड्यात तर मरणाचा लवाळा झालाय. आणि कोक्या सध्या इथं आल्यात आणि ती म्हणतात या या या, को क्वा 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 काय. मित्रांनो, ही बी ओपन आहे, ती बी ओपन आहे. काय करता, ओपन असं बंद करावं लागतं. हिरीत पाणी जायचं नाही तर मग. नाही मित्रांनो, पाईप काढलाय, हिरीतच पाणी झालंय मरणाचं आता, आणि कुठं पाणी सोडतं हिरीत. पक्ष्यांना मजा वाटते, सगळं पक्षी ओरडतात ते सकाळ सकाळ, गार लागत असन.
पक्षी पक्षी म्हणत असत्यान. वहिनी, तिकडे त्या नित्याच्या वावरातल्या चिचा किती बाहेर दिसतात बाकी फुटलेत ती. कसलं गार दिसतंय मित्रांनो तेव्हा तिकडं. हिरवं गार झाले झाडं नुसती. झाडांना पाण्याची गरज होती लय, पाणी भेटलं टायमालाच नुसतं. इथली चीज बी लय हिरवीगार झाली असून शेडच्या मागची. आंब्या झाड लय भारी आले वाटते ते एक मस्त झालं. ते कलम आंबा कसला आहे? कलम आंबा म्हणलं, कलम आंब्याचं एवढंच आहे की मोठं होत नाही आंबा, बारका राहतात, झाडं मोठी होत नाहीत. हो, गोड लागतात बुवा. आपल्या आंब्यास तर एवढा मोठा असून काय उपयोग नाही हिरीपासल्या आंब्यास. वहिनी, आंबा पिकलं का नाही होते दिशा आणलेलं? बघितलं नाहीत गड्या अजून. ताय म्हणले अजून नाही तेवढं पिकलं. मग आंबाटच आहे ते आंबा असताना मला तर वाटते त्या गोली आंब्यासारखं लागतंय रुचकाट्यानं आंबाट.
त्या दिवशी उतारलं त्या दिवशी ते काय घालायला दिसतं काय.
हा हा, ताय म्हणली दिले तर, पण ती काय ती आंबाट लागते ते खाया गेल तरी लय आंबाट लागतोय रस तर. तसलं नाही, कलमी आंब्याचा रस गोड लागतोय. वहिनी, तिथल्या तेव्हा त्या शेडच्या मागं आता एक झाड लय फुटल्या दोन बाहेर, ती आणा उपटून लावा, आता पावसाळ्यात चिटकून निघत्यान. थोड्या वेळाने उपटू आपण जरा थोडं हडकल्यावर मग तुम्हाला हाक मारीन. मित्रांनो, तुम्हाला दिसतोय का तो? हे सगळं रानात जेवढं पुंजकं दिसतात का, हे सगळं लव्हाळ आहे. कांदा जिथं करीन ना दोन तीन बाऱ्या तर हमखास लवाळा उगावतोय मित्रांनो. काय आणि ही कांदा झाकलेला 2-3 दिवस झालं तसंच आहे. काय का होईना आता काय करावं, नास नाही तर राव. काय मित्रांनो, पावसाच उघडा नाही काय. आयुष्यपत मित्रांनो, मकवान असतं शेणच झालंय रानातल्या डायरेक्ट. काय भंगार पडून गेले, ओके झाले. काळ डिपो झाले. थांबा, तुम्हाला दाखवतो कोपऱ्यानं, थोडंफार दिसेल तुम्हाला. चाललोय मी मित्रांनो. अहो मित्रांनो, इथं वाड्याला बी भरपूर पाणी वाहत आहे. हो का?
वड्याला पाणी. आणि मित्रांनो, इथं दौरा असतो गायांना खाया न्यायला. काही चालू केले असं. आणि तुम्हाला मकवान दिसतंय का? काळं भंगार ढिगार पडल्यात बघा. तो का त्या हे काढल्या, तो का त्या ह्या हे काढलं, हे आहे का नाही ह्याच्या मकवान कडवाळाच्या कोपऱ्याचं चिपाड आहे का नाही हिकडल्या साईडचा काही, तिथनं सरळ बघायचं तेव्हा तिकडं काळं भंगार पडलंय सगळं. का उपयोग नाही आता, त्याला पेटूनच द्यावं लागेल वाळल्या. आता पेटतंय का नाही ही बी मोठा प्रश्न आहे. बघू काय होतंय. चला मित्रांनो, ट्रॅक्टर नेऊन नेऊन कसलं झालंय, नुसतं रिबीट झालंय रिबीट. <coughs> चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर माझा व्हिडिओ एंड होईल असं वाटतंय. बास करतो आता आणि भेटू सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.